लहान मुलांना हेल्दी खायला घालायचे आणि घरच्या घरी ते पण. चला तर मग मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मार्केटमधनं ताजं ताजं असं टरबूज आणलं. फक्त आणताना काय करायचं ना, जाड सालेचं टरबूज आणायचं. लाल टरबूज तर प्रत्येकजण निवडून आणतो, पण जाड सालेचं ह्या व्हिडिओसाठी तुम्हाला ह्या रेसिपीसाठी महत्त्वाचं आहे. तर टरबूज कट करून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, कट करून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे पीस करायचे. त्याच्यानंतर त्याचा लाल भाग जो आहे तो पूर्ण काढून घ्यायचा. त्यानंतर राहिलेल्या सालेचा हिरवा भाग पण बाजूला करून घ्यायचा. त्यानंतर लाल जो भाग आहे गर, तर त्याचे अशा प्रकारे क्यूब करायचे. नाही केले तरी पण चालते, परंतु मी इथं करते कारण की ज्यातले बीज असतो टरबूजातले तर ते काढायला सोपं जातं. त्यानंतर बघू शकता बारीक बारीक क्यूब करायचे आणि क्यूब काय करायचे आपल्याला तर मिक्सरच्या जारमध्ये काढायचे. जर तुम्ही मिक्सरचं जारला लावल्याच्या नंतर जर ते ज्यूस गाळून घेणार असाल तर तुम्ही त्या बिया नाही काढल्या तरी पण चालतं, पण मी इथं मिक्सरच्या जारला लावल्याच्या नंतर डायरेक्ट रेसिपीसाठी यूज करणार आहे, म्हणून मी बिया वेगळ्या करण्यासाठी हे बारीक बारीक क्यूब करून घेत आहे. त्यानंतर संपूर्ण जो लाल गर्द होता ना तर त्याचा पण बारीक बारीक पीसेस करून घेतलेले आहेत. पूर्ण सफिशियंट झालेला आहे. त्यानंतर जो पांढरा गर आहे तर त्याच्या पण अशाच बारीक बारीक क्यूब करून घ्यायच्या. बारीक बारीक केल्याच्या मुळे काय होतं ना, रेसिपीला बनायला फास्ट प्रोसेस होते आणि आपल्याला जास्त वेळ गॅसवर जाळत बसायची गरज पडत नाही. मग बारीक बारीक क्यूब करून घेतलेले आहे तर संपूर्ण याच्या पांढऱ्या गराच्या पण केलेल्या आहेत. त्यानंतर पुढची प्रोसेस आहे, आपल्याला हा जो लाल गर आहे ना तो काढून घेतलेला तो मिक्सरच्या जारमध्ये घालायचा आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एका मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घेतला, त्याच्यात साखर वगैरे काही ॲड करायचं नाही, डायरेक्ट फक्त मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इकडे कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये तो बारीक केलेला ज्यूस आहे टरबूजाचा तो घालायचा. त्यानंतर जो पांढरा भाग आहे आपण कट केलेला तो घालायचा. याच्यामध्ये एक वेलची पावडर घालू शकता किंवा मग एक तुम्ही लवंग घालू शकता आणि मस्त असं शिजवून घ्यायचं, चांगलं गाळ असं शिजवून घ्यायचं. बघू शकता शिजत आल्याच्या नंतर त्याचा अशा प्रकारे जाम बनायला तयार होतो. मस्त हलवत राहायचं, मस्त जोपर्यंत घट्ट होत नाही, लालसर रंग सोडत नाही तोपर्यंत जाम बनवून घ्यायचा आणि मस्त हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. फ्रीजला ठेवला तर वर्षभर हा जाम तुम्ही लहान मुलांना